मी प्राध्यापक सुहास पाटील, सदस्य, ऊस दर नियंत्रण समिती, महाराष्ट्र राज्य. सोलापूर जिल्ह्यातील गेल्या ऊस गाळप हंगामातील 8 कारखान्यांनी आत्तापर्यंत शेतकऱ्यांची ऊसाची बिले दिलेली नाहीत. त्या बाबतीत त्या साखर कारखान्यांवर RRCची कारवाई झाली. RRCची कारवाई ही अतिशय प्रलंबित आणि किचकट प्रक्रिया आहे. या बाबतीत मी 22 जुलैला जे आमचे राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयामध्ये मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये एक आग्रही भूमिका मांडली की ज्या साखर कारखान्यांनी अद्यापर्यंत थकीत बिले दिलेली नाही या कारखान्यांवर RRCची कारवाई ही कमीत कमी 45 दिवसात पूर्ण व्हायला पाहिजे. पण असं होताना दिसत नाही आहे. या महसुली प्रक्रियेला खूप विलंब लागत आलेला आहे आणि याच अनुषंगाने शेतकऱ्यांची बिलं आज 7-7 महिने झाले ऊस कारखानदार द्यायला तयार नाहीत. शेतकरी सध्या प्रचंड अडचणीत आहे. त्याच्या शिक्षणासाठी लागणारा खर्च, घर प्रपंचासाठी लागणारा खर्च, त्याच्या कुटुंबातील औषधोपचारासाठी लागणारे पैसे, तसेच पुढील पीक जोपासण्यासाठी त्याच्याकडे खेळतं भांडवल, ह्या गोष्टी आज शेतकऱ्याकडं ऊस जाऊन सुद्धा त्यांच्याकडं हातात पैसे नाहीत. त्यामुळे शेतकरी प्रचंड आर्थिक तणावात आलेला आहे आणि तो आत्मदहन असेल, आत्महत्या असेल अशा पद्धतीचा विचार करायला लागलेला आहे. तरीही कारखानदारांना घाम फुटायला तयार नाही. या सोलापूर जिल्ह्यातील 8 साखर कारखान्यांनी अद्यापर्यंत पैसे दिलेले नाहीत. या भूमिकेवर या जिल्ह्यातील सर्व संघटनांनी आपापल्या माध्यमातून प्रेशर तयार केलं आणि त्या माध्यमातून कुठंतरी पहिल्यांदा 2 साखर कारखान्यांवर RRCची कारवाई पूर्ण करून दक्षिण सोलापूर चे तहसीलदार किरण जमदाडे साहेबांनी जय हिंद शुगर आणि गोकुळ शुगर या 2 साखर कारखान्यांवर RRCची कारवाई करून त्या साखर कारखान्याची मालमत्ता जप्त केलेल्याच्या आज बातम्या वाचल्या. परंतु साखर कारखान्याची मशिनरी सील झाली, त्यांची वैयक्तिक साखर कारखान्याची मालमत्ता जरी जप्त झाली तरी त्याची लिलाव प्रक्रिया कधी होणार आणि त्यातून पैसे शेतकऱ्यांना कधी मिळणार या बाबतीतला प्रश्न हा अनभिज्ञ आहे. म्हणून माझी ही भूमिका आहे की RRC कारवाई करत असताना आपण 1966चा ऊस नियंत्रण कायद्याचा जो आदेश आहे त्यामध्ये थोडीशी लवचिकता निर्माण करून जे ऊस कारखानदार थकीत ऊसाचे पैसे देणार नाहीत त्या साखर कारखान्याच्या संचालकांवर आणि कार्यकारी संचालकावर फौजदारी गुन्हे दाखल केल्याशिवाय हे साखर कारखानदार वटणीवर येणार नाहीत. म्हणून RRCची कारवाई करून सुद्धा शेतकऱ्यांना कधी पैसे मिळतील या बाबतीत साशंकता आहे. म्हणून मीही 2 दिवसात प्रादेशिक सहसंचालकांच्या ऑफिसला गेल्यानंतर आम्ही बघितलं, तिथं गोकुळ शुगरचे काही सोलापूर जिल्ह्यातले शेतकरी, तुळजापूर तालुक्यातले शेतकरी आले होते आणि त्यांचेसुद्धा आर्त हाक ऐकल्यानंतर वाईट वाटलं की आज 7-7 महिने झालं ऊसाचे पैसे या साखर कारखान्यांनी दिलेले नाहीत. शेवटी कारखानदार हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांवरच जगतोय आणि असं असताना आज कारखानदार जर तो त्यांच्या पद्धतीनं जर शेतकऱ्यांची अवहेलना करत असेल तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पुढं भविष्यात संघटित व्हावं लागेल. आणि आज जर जवळजवळ 85 कोटी रुपये जर ऊसाचे थकलेले असतील तर येणारा सीझन जो आहे 25-26चा या ऊस गाळप सीझनमध्ये तर अशी अवस्था आहे की जवळजवळ 400-500 रुपये कोटी रुपये आज थकीत होण्याची चिन्ह आम्हाला दिसू लागलेले आहेत. म्हणजे ऊस उत्पादक शेतकरी हा कर्जाऊ झालेला आहे, कर्जबाजारी झालेला आहे आणि अशा वेळेस कारखानदारांना धडा शिकवण्यासाठी आपणाला शासन स्तरावर सुद्धा प्रयत्न करावा लागेल. आणि त्याच पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची एकजूट आणि एकसंघ जर शेतकरी झाला तरच ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पुढे भविष्यात चांगले दिवस येतील, अन्यथा शेतकरी कर्जबाजारी पणाकडे वळलेला दिसून येईल. म्हणून कारखान्याची जबाबदारी फर्म करताना महसूल खात्याने सुद्धा कारखान्याचे संबंधित कार्यकारी संचालक असतील, कारखान्याचे मालक असतील आणि त्यांचे जे संचालक बॉडी आहे त्यांच्यावर खरे गुन्हे दाखल करावे लागतील. त्यांच्या वैयक्तिक मालमत्ता प्रॉपर्टीवर जर टाच आणली तरच ते कारखानदार पैसे देतील, नाहीतर शेतकऱ्यांची ही फरफट कायमस्वरूपी चालू राहणार आहे. आणि यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र यावं आणि एक आपण चांगल्या पद्धतीनं लढा उभा करू आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून सातत्याने आपण प्रयत्न करूया, एवढंच मी आश्वासित करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.